मित्रांनो, भारताला थोर संतांचा वारसा लाभला आहे. माणूस थोर होतो तो त्याच्या विचारातून, ही म्हण त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते, कारण त्यांनी मानवजातीला दिलेले विचार आजही तितकेच उपयुक्त, उचित व कल्याणकारी आहेत. आणि म्हणूनच संतांचे विचार या सेगमेंटमधून आपण आपल्या संतांनी दिलेले महान विचार व त्यांचा अर्थ जाणून घेणार आहोत. तर आज आपण संत तुकाराम गाथा अभंग अकरा मधील त्यांचा विचार व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये जाणून घेणार आहोत. हरीच्या जागरणा जाता का रे नये मना, कोठे पाहसील तुटी, आयुष्य वेचे फुकासाठी, ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती, तुका म्हणे बरा लाभ काय तो विचारा. अर्थ मराठी. तुकाराम महाराज असे म्हणतात की हरीचे नामस्मरण करण्याचे, भक्ती करण्याचे, जागरणात जाण्याचे तुझ्या मनात का बरे येत नाही? तुझे आयुष्य तर फुकट खर्ची पडत आहे. हरिभक्ती न केल्याने तुझ्या आयुष्यात निर्माण होणारी कमतरता तू कशी भरून काढशील? ज्यांच्यात तू गुंतला आहेस ते अंतकाळी तुला सोडून देतील. तुकाराम महाराज म्हणतात, याकरिता तुझा लाभ कशामध्ये आहे याचा तूच विचार कर. मित्रांनो, आयुष्यात भौतिक गोष्टींना जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व आहे ईश्वर स्मरण, ईश्वर चिंतन, ईश्वर भक्ती करण्यास. आणि म्हणूनच या दोघांमधील समतोल राखणं फार महत्त्वाचं आहे. अर्थ हिंदी. तुकाराम महाराज कहते हैं कि हरि नाम का स्मरण करना, भक्ति करना, जागरण करना आपके मन में क्यों नहीं आता? तुम्हारा जीवन मुफ्त में चला जा रहा है. हरि भक्ति न करके अपने जीवन में जो कमी है उसे आप कैसे पूरा करेंगे? जिनसे आप उलझे हैं वे अंतकाल में आपका साथ छोड़ देंगे. तुकाराम महाराज कहते हैं, इसलिए आपका लाभ किस में है इसका आप स्वयं विचार करें. दोस्तों, जीवन में जितना महत्व भौतिक चीजों का है उतना ही जरूरी है भगवान को याद करना, भगवान का चिंतन करना, भगवान की पूजा करना, और इसलिए इन दोनों के बीच संतुलन बनाए रखना बहुत जरूरी है. अर्थ English. Tukaram Maharaj says that why does not it come to your mind to remember Hari's name, to do devotion, to do jagran? Your life is getting wasted. How will you fill the void in your life by not doing Hari Bhakti? Those with whom you are entangled will leave you in the end. Tukaram Maharaj says, you think carefully what is beneficial for you. Friends, As much as material things are important in life, it is important to remember God, think about God, worship God, and therefore maintaining a balance between the two is very important. Ram Krishna Hari.